जागतिक भाषण दिन हा दिवस प्रत्येक वर्षी पंधरा मार्च रोजी साजरा केला जातो. या दिवसाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे भाषणाच्या महत्त्वाची जाणीव करून देणे आणि भाषण कलेचा प्रसार करणे. जागतिक भाषण दिन संपूर्ण जगभर साजरा केला जातो आणि याचे आयोजन विविध संस्था, शालेय संस्था आणि सामाजिक गटांकडून केले जाते. भाषण करणारे लोक त्यांच्या शब्दांद्वारे विचारांची मांडणी करतात आणि समाजातील विविध मुद्द्यांवर चर्चासत्रे आयोजित करतात. या दिनाचे आयोजन मुख्यतः प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या विचारांची मांडणी करण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी केले जाते. काय उद्दिष्ट आहे? तर विकसित करण्यासाठी आणि समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी भाषणाची महत्त्वाची भूमिका असते. भाषण दिनाच्या माध्यमातून विविध संस्कृतीतील संवाद साधता येतो आणि त्यातून मानवतेच्या एकतेची भावना उचंबळते. भाषणांद्वारे समाजातील विविध मुद्द्यांवर चर्चा केली जाते, ज्यामुळे सामाजिक बदलासाठी लोकांना प्रेरित केले जाते. इतरांना प्रभावी आणि प्रेरणादायी भाषण कसे द्यावे याबाबत मार्गदर्शन मिळते. जागतिक भाषण दिन साजरा करण्याचे कोणकोणते मार्ग आहेत? तर शाळा, महाविद्यालय आणि इतर शैक्षणिक संस्थांमध्ये भाषण स्पर्धांचे आयोजन केले जाते. विविध सामाजिक संस्था, सरकार व एन जी ओ संस्थांनी लोकांमध्ये भाषण व वक्तृत्व कला वाढवण्यासाठी कार्यक्रम आयोजित केले जातात. या दिवशी जगभरातील प्रसिद्ध वक्ते, समाजसुधारक आणि विचारवंत आपले भाषण देऊन लोकांना प्रोत्साहित करतात. जागतिक भाषण दिन आपल्या विचारांची मांडणी करण्यासाठी एक उत्तम मंच प्रदान करतो, ज्यामुळे व्यक्तीला आपली आवड, विचार आणि अनुभव लोकांसमोर मांडता येतात. तर अशा प्रकारे पंधरा मार्च हा जागतिक भाषण दिन साजरा केला जातो.